नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या घरासाठी आपण वापरली जाणारी केरसुनी हिला लक्ष्मीपूजनच्या दिवशी विशेष महत्त्व आहे. लक्ष्मीपूजन करताना आपल्याला एक कापड घ्यायचं आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाची नवीन आणि सुती कपड घ्यायचं आहे आणि या कपड्यामध्ये आपल्याला एक छोटीशी पिशवी किंवा पोटली बनवायची आहे. जरी आपण काही बनवलं नाही तरी चालेल. या कपड्यामध्ये आपल्याला काही वस्तू ठेवायच्या आहेत. एक रुपयाचं नाणं, एक कापूर, दोन फुल लवंग असेल तर त्या ठेवायच्या आहेत, दोन विलायची आहे त्या ठेवायच्या, चार काळी मिरी, या सर्व वस्तू आपल्याला त्या कपड्यामध्ये म्हणजेच या पोटलीमध्ये बांधायच्या आहे. आणि ही पोटली आपल्याला केरसुनी खाली ठेवायची आहे. रात्रभर केरसुनी खाली ही पोटली तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण पूजा विसर्जन करतो त्यावेळी आपल्याला ही पोटलीतील नाणं तिजोरीमध्ये एका लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे. कापूर घरामध्ये जाळायचं आहे. त्यासोबत आपल्याला एक लवंग आणि एक विलायची आहे ती देखील जाळायची आहे किंवा विलायची आपण स्वयंपाकघरामध्ये वापरले तरी चालेल. आणि जी काळी मिरी आहे तर ते आपल्या घराच्या चार दिशेला चार फेकायचे आहे. असा हा उपाय तुम्ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी नक्की करून बघा. तुमच्या सर्व अडचणी आहेत त्या दूर होतील, घरामध्ये गरिबी संपेल आणि लक्ष्मी.